operation sindoor म्हणजे लहान मुलांचा computer game झाला होता, असं वादग्रस्त वक्तव्य काँग्रेसचे नेते nana patole यांनी केलंय. भारताने पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या आधीच माहिती दिल्यामुळे पाकिस्तानने आपली माणसं त्या ठिकाणाहून हटवली, असंही nana patole म्हणाले होते. तसंच व्यापारासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या सांगण्यावरनं operation sindoor थांबवण्यात आलं, असा दावा त्यांनी केलाय. नाना पटोलेंच्या या वक्तव्यामुळे वादाला तोंड फुटणार आहे हे वेगळं सांगायची गरज नाही.
अमेरिका के राष्ट्रपति ट्रम्प ने और एक बार नहीं, एक डजन बार कहा है कि हमने दोनों देशों को धमकाया है कि हम तुम्हारा व्यापार बंद कर देंगे और इसलिए आप युद्ध विराम करना चाहिए। और उन्हीं के इशारे पे ये operation sindoor रोका गया। विदेश मंत्री ने जो वक्तव्य किया उसमें भी एक बात स्पष्ट हुई कि पहले ही pakistan को बताया गया कि हम कौन से कौन से जगह में टारगेट कर रहे हैं, वहां से आपके लोगों को हटा दो। तो इसका मतलब है कि कंप्यूटर में जो छोटे बच्चे गेम खेलते हैं वो गेम खेला गया।
आणि नाना पटोलेंच्या या वक्तव्यावरती भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekar bawankule यांनी टीका केली आहे. काँग्रेसचा हात पाकिस्तानसोबत हे पुन्हा एकदा सिद्ध झालं, असं एक्स पोस्टद्वारे chandrashekar bawankule म्हणाले. congress का हात pakistan के साथ हे पुन्हा एकदा पटोलेंच्या वक्तव्यामुळे सिद्ध झालं. भारताच्या शत्रूंच्या मनात भीती निर्माण करणाऱ्या या मोहिमेची हेटाळणी म्हणजे केवळ वीर जवानांचा, त्यांच्या शौर्याचा अपमान नाही तर संपूर्ण भारतीयांचा अपमान आहे. nana patole यांच्या या बाष्कळ विधानामुळे शहीद जवानांच्या कुटुंबियांना किती वेदना होणार आहेत याची कल्पना या संवेदनाहीन माणसाला आहे की नाही?